लहान मुलापासून ते मोठ्या मा- म्हाताऱ्या माणसं म्हणजे सगळ्या संघटन मिळून मिसळून घेणारा माणूस आहे.
काम आणणारा पाहिजे, करणारा पाहिजे, झटणारा पाहिजे.
कुठल्याही गावात गेला तुम्हाला ते सांगणार आहे.
चांगल्या पद्धतीने काम करतोय, वर्तणूक चांगली आहे, सगळीकडे फिरतोय, खेळतोय सगळे.
कार्य केलेलं आहे त्याच्यावर लक्ष राहणार.
मी मार्मिकमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. जिल्हा परिषद म- निवडणुकीचा आवाड आढावा घेत असताना आज आपण पोहोचलोय शिये मतदारसंघामध्ये. इथले काही ज्येष्ठ नागरिक आपल्या सोबत आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांच्या मनात उमेदवार कोण आणि का. तर काय सांगाल, जिल्हा परिषदेची निवडणूक लागली आहे, तुमच्या उमेद अं, शिये मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदेसाठी दोन उमेदवार उच्- इच्छुक आहेत, विश्वनाथ पाटील हम्मू आणि विश्वनाथ अं, पोवार. काय वाटते, कोण बाजी मारेल?
हामु पाटील.
का बरं?
काय कार्यकर्ता चांगला आहे, कशात सत्तेत नसणार सुद्धा बाकी सगळे कार्यकर्ते चांगला आहे.
हा. हम्म. विकास कामं केली आहेत. काय वाटतं मग यावेळी अं, बाजी मारतील?
होय, मानणार की.
गावचा आहे म्हणून बोलायला लागलाय काय?
नाही नाही, गावचा आहे म्हणून नाही, तुम्ही कुठल्याही गावात गेला तुम्हाला ते सांगणार आहे.
का बरं असं का, एवढं का?
फेमस आहे, कामं बिमं सगळे करतो लोकांची, तर काय नसताना बी सगळं असतोय मंडळात नाही यातनं, त्यामुळं करते चांगलं, चांगला आहे ते.
हा. हम्म. मग काय वाटतं, शियेकर कोणाला साध्य यावेळी साथ देतील?
हामु पाटील.
हामु पाटील.
हामु पाटील.
नक्की. दादा, तुम्ही काय सांगाल, यावेळी कोण बाजी मारेल?
आता तरुण वयाचा माणूस आहे तो.
हा.
चांगल्या पद्धतीने काम करतोय, वर्तणूक चांगली आहे, सगळीकडे फिरतोय, खेळतोय सगळीकडे, आणि सगळ्यात सहकारी महत्वाचा आहे.
बरोबर.
त्यामुळे येणार असं
पण विरोधक म्हणतात आमची सीट नक्कीच आहे.
म्हणणार की हो.
हम्म.
ज्याचं त्याचं कसं, मी उभा राहिलो की मी पण म्हणणार, ते म्हणणार की ते बी म्हणणार, पण आपल्या पद्धतीनं आपण जर बघितलं तर ते
बरोबर. बरोबर. काय वाटते, बाजी मारतील यावेळी?
मारणार.
मारणार. शियेकर कोणाच्या पाठीमागे राहतील यावेळी?
ती काय आमचाच माणूस आहे तो.
असू दे की बोला.
होय.
तुमचा माणूस आहे मग का, तुमचा माणूस का?
हो, हो, मग भावकीच आहे आमची ती.
भावकीच आहे.
भावके म्हणून भावकीला मतदान आणि विकास काम.
व मग अहो, का- एकदम एक आमचं संघटना एका जागीच असते सगळी क्रेशरच्या ह्याच्यात ते.
हा. काम करतील करतील काय?
का- करणार की शंभर टक्के.
आमचा विका आमचा माणूस आहे म्हणतात, पण तुमच्या माणसाला मतदान काय करायचं माणसाने?
करणार, होय करणार की.
का करायचं?
काम काम करतोय म्हणून करायचं.
काम करते.
हो, अगदी शंभर टक्के.
काय लोकांच्यात मिळून मिसळून असतात का?
हा, कायम.
कायम.
होय, आमचे तिथंच पोरगा कायम असतो.
बरोबर.
हा.
दादा, काय वाटतं तुम्हाला, येणाऱ्या काळात कोण बाजी मारेल?
आंबटला येणार की.
हामु पाटील येणार, खात्री आहे तुम्हाला?
खात्री आहे.
का बरं?
असं लहान मुलापासून ते मोठ्या मा- म्हाताऱ्या माणसं म्हणजे सगळ्या संघटन मिळून मिसळून घेणारा माणूस आहे.
हा.
असं आहे.
आम्हाला ऐकायला मला वारीला जातात, दिंडीला वगैरे असतात.
हा, असते असते असते. दिंडीला दिंडीला प्र- प्रमुखच असते ते.
प्रमुख असतात, पंढरीपर्यंत जातात.
पाक पंढरीपर्यंत चालत जाऊन सगळी माणसं होती तशी जागावात आणून सोडते.
चालत.
हम्म.
काय लागणारा खर्च वगैरे सगळे बघते ते.
बरोबर. कौल जनतेचा आहे, काय वाटते तुम्हाला?
आमचा कौल आमचा आहे ते हामु पाटील, काँग्रेस.
काँग्रेस. जुनी माणसं काँग्रेस.
काय वाटतंय मामा तुम्हाला?
आम्ही काँग्रेसच आहे.
काँग्रेस.
जुनी माणसं.
बरोबर. दादा, तुम्हाला काय वाटते, अं, हे काय म्हणतात भाजप इथे बाजी मारेल, तुम्हाला काय वाटते कोण गड जिंकेल?
आमच्या पूर्ण आम्ही कट्टर काँग्रेसची लोक आहे.
हम्म.
आम्ही
काँग्रेस आहे.
काँग्रेस.
मग काय वाटते गड कोण जिंकेल, भाजप की अं, हम्म.
कसं आहे, आता जर तो तसं निर्णय कुणाला सांगता येणार नाही आहे, तरी सुद्धा हा एक प्र- व्यक्ती प्रतिबंध म्हणजे की- की कार्य केलेलं आहे, त्याच्यावर लक्ष राहणार माणसांचं.
बरोबर. बरोबर.
असं.
काय वाटतंय मामा तुम्हाला? तुम्ही म्हणता शेवटच्या चर्चा आहे का?
शेवट का नाही, जो कार्य करते ते आहे. आमच्यातनं आहे, फायनल सीट आहे काँग्रेसचीच आहे.
काँग्रेस येणार.
हामु पाटील.
मग काय वाटतं इकडे दादा म्हणतात भारतीय जनता पार्टीचा कौल येणार.
आम्ही या- ह्याच्यापेक्षा का नाही, वैयक्तिक तरुण वय असल्या कारणानं नवीन मा पोराने करायला पाहिजे, या दृष्टीकरून चान्स द्यायला बदल पाहिजे.
बरोबर, म्हणजे बदल हवाय तुम्हाला. बरोबर.
त्यासाठी ते काय भा- मोदी म्हणा, भारतीय जनता पार्टी म्हणा, जे काय असेल ते होऊन जातं.
बरोबर.
वैयक्तिक आपण कसं करायचं आपल्यापुरतं, ब- म्हणजे जिल्ह्यातून बाबा काय कोण कसं करतंय, काय करतंय, बदल काय तर बदल हा काम आणणारा पाहिजे, करणारा पाहिजे, झटणारा पाहिजे, या गोष्टी व्हायला
बरोबर. म्हणजे तुमचं एकंदरीत मत आहे की केंद्रात राज्यात पुन्हा सत्ता असेल पण माणूस कामं आणणारा पाहिजे. बरोबर. बरोबर, म्हणून हामु पाटील. मग काय वाटतं कामं करतील का ते?
करणार.
करणार.
आता तरी आमच्या बरोबर आता दिंडीला वगैरे असतात, आम्ही वारकरी आहे, सहकार्य आम्हाला करतात सगळीकडे, त्यामुळे आपल्याला पण वाटणार ना करणारे.
हा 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 बरोबर बरोबर. तुमच्यासोबत वारीला वगैरे असतात, मग तुम्ही वारीला वगैरे जाताय तर मग त्यांचा स्वभाव वगैरे कसा असेल, लोकांच्या मिळून मिसळून असेल का?
होय, मिळून मिसळून मागं असला तर त्याला पुढे घेऊन त्याला काही कमी पडलं तर देणार, अशा गोष्टी सगळ्या.
हा हा बरोबर, धन्यवाद दादा.